नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न MBBS दोन हजार पंचवीसचे या सदराखाली आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. त्या विषयामध्ये कुठल्या क- विषयाची चर्चा करणार आहोत तर की BAMS admission म्हणजे आयुर्वेदिक ॲडमिशनसाठी कुठल्या कुठल्या प्रोसेस असतात, त्यासाठी आपण काय करायचे काय नाही, त्यामध्ये प्रोसेस महाराष्ट्रासाठी करताना कुठली घ्यायची, ऑल India ची प्रोसेस कुठली करायची, अदर स्टेटमध्ये कुठल्या प्रोसेस करायच्या, त्या प्रोसेसमध्ये तुम्हाला जाण्यासाठी काय असतंय, तुम्हाला किती मार्क लागतील, मार्क असल्यावर किती फीस लागते महाराष्ट्रासाठी आणि अदर स्टेटसाठी, यासाठीची आज पूर्ण आपण माहिती घेणार आहोत. तसंच ह्या व्हिडिओच्या शेवटी आपण तुम्ही ह्या ज्या काही प्रोसेस करणार असताल, बरेचसे काही विद्यार्थी असतात जे स्वतः शिकत असतात, आम्ही ॲडमिशन करतो किंवा कुठले एजंट्स असतात ते सांगतात की आम्ही ॲडमिशन केलेलं आहे आमच्या याच्या ओळखीचं, याच्यामार्फत तुमची कशी फसवणूक होऊ शकते ह्याविषयी आपण ह्या व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची माहिती ही तुमच्यापर्यंत भेटली जाईल. तर जर तुम्ही आमच्या व्हिडिओला नवीन असाल तर Hi-Tech Educationच्या युट्यूब चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून दोन हजार पंचवीस मधले जी काही प्रोसेस असेल, मेडिकलची असेल, आयुषची असेल, होमिओपॅथिकची असेल किंवा बीडीएसची असेल किंवा मेडिकल अलाइडची कोर्सेसची असेल किंवा इंजिनिअरिंगची असेल, तर याची सर्व माहिती आम्ही तुम्हाला युट्यूबच्या चॅनल मार्फत, आम्ही व्हिडिओ मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचू, जेणेकरून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी पालक मित्र, मी जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं तसं एक तुम्हाला आनंदाची गोष्ट आहे, येत्या दोन दिवसात आपण आपलं एक ऍप्लिकेशन लॉन्च करत आहोत. त्या ऍप्लिकेशनमध्ये तुम्ही तुमचं नाव, कॅटेगरी, तुम्हाला पाहिजे तो कोर्स आणि एक अंदाजे रँक टाकली किंवा निकाल लागल्याच्या नंतर तुम्ही त्याची जर रँक टाकली, त्याला क्लिक केलं तर ते एक तुम्हाला एक प्रिडिक्शन देईल तुम्हाला की त्याचं व्हेरिएशन जे आहे पाच पाच पर्सेंटमध्ये किंवा पाच मार्कच्या मागे पुढे आपण तुम्हाला कुठलं कॉलेज हंड्रेड पर्सेंट मिळू शकतं त्या कोर्सचं, तर ते तुम्हाला डिरेक्टली एका क्लिकवर भेटू शकतं आणि ते कोर्स वाईज भेटू शकतं. त्यामध्ये MBBS असेल, BAMS असेल, बीडीएस असेल, BHMS असेल किंवा फिजिओथेरपी असेल. तर अशा प्रकारचे एक आपण ऍप्लिकेशन लॉन्च करत आहोत. ही सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. त्याचं रजिस्ट्रेशन सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या ऍप्लिकेशनचं रजिस्ट्रेशन हे तुम्हाला विनाशुल्क आहे, त्याला कुठल्याही प्रकारचे चार्जेस नाहीत. आपली माहिती भरायची, ओटीपी टाकायचा, मोबाईल नंबर आणि मेल टाकून त्याच्यावर तुम्हाला सगळी माहिती येऊन जाईल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की भारतामध्ये आयुष कोर्सला ऍडमिशन घेण्यासाठी कुठली कुठली प्रोसेस करावी लागते. तर विद्यार्थी पालक मित्र, आपण याच्या आधी एकदा बोलताना सांगितलेलं आहे की भारतामध्ये नीटच्या आधारे चार कोर्सला ऍडमिशन केले जातात. ते म्हणजे B M S, M B B S, B D S आणि बी एच एम एस आणि बी पी टी एच ह्या कोर्सचे ऍडमिशन केले जातात. त्यामध्ये मेडिकलमध्ये जे येतात, हेल्थ सायन्समध्ये येतात ते M B B S, B M S, B D S आणि बी एच एम एस. त्यातल्या आपण बी एम एस बद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्र, जर आपण गव्हर्नमेंट कॉलेजचा जर विचार केला तर गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जे काही प्रोसेस असते ही दोन प्रकारचे होते. ती म्हणजे ऑल इंडिया कोटा आणि दुसरं स्टेट कोटा. ऑल इंडिया कोट्याची प्रोसेस हे डबल ए ट्रिपल सीच्या अंतर्गत कंडक्ट केली जाते. त्यामध्ये भारतातल्या पूर्ण भारतातले जे काही गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्याच्यातल्या पंधरा टक्के कॉलेज पंधरा टक्क्याच्या सीट्स भरल्या जातात. त्यामध्ये कॅटेगरीचा फक्त पाच कॅटेगरीचा विचार केला जातो: General category, E W S category, O B C category, S C category आणि एस टी कॅटेगरी. ह्याच कॅटेगरीचा विचार केला जातो. याच्यामध्ये फक्त भारतातले गव्हर्नमेंट कॉलेज असतात. त्यातले भलेही महाराष्ट्रातले गव्हर्नमेंट कॉलेज असतील, त्यातल्या पंधरा टक्के सीटच्या डबल ए ट्रिपल सीच्या अंतर्गत पंधरा टक्क्या कोट्यातनं भरल्या जातात. त्याचबरोबर पंधरा टक्क्यात अजून कुठलं ऍडमिशन घेतलं जातं तर डीम्ड कॉलेज जे काय आहेत आयुर्वेदिकचे, त्याचे ऍडमिशन हे डबल ए ट्रिपल सीच्या अंतर्गत भरले जातात. त्याच्यात पूर्णपणे सीट ज्या आहेत ह्या डबल ए ट्रिपल सीच्या अंतर्गत भरल्या जातात. त्यातल्या फिफ्टी पर्सेंट सीट्स ह्या एनआरआय कोटामधनं त्याही डबल ए ट्रिपल सीच्या अंतर्गत भरल्या जातात. यानंतर दुसरी प्रोसेस म्हणजे कुठली तर स्टेट कोट्याची. तर स्टेट कोट्यात कुठली प्रोसेस आहे तर स्टेट कोट्यामध्ये दोन जे काही पंच्याऐंशी टक्के जागा राहिलेल्या आहेत त्या दोन टक्के दोन टप्प्यामध्ये विभागल्या जातात. एक म्हणजे तुमची पंच्याऐंशी टक्क्याची private private semi government college जे आहेत त्याच्यातले पंच्याऐंशी टक्के सीट्स हे एम एच टी सीईटीच्या अंतर्गत भरले जातात. फिफ्टी पर्सेंट सीट्स हे I Q कोट्यात म्हणजे मॅनेजमेंट कोट्यात, पण ते कोण भरले जातात? ते पण सीईटी सेलच्या अंतर्गत मेरिट बेस भरल्या जातात. आणि त्याचबरोबर अजून एक दुसऱ्या कोट्यामध्ये जे आहे तर ते स्टेटचा ऑल इंडिया कोटा. त्या पंच्याऐंशी टक्क्यामधल्या पंधरा टक्के सीट्स ह्या ऑल इंडिया कोट्याच्या अंतर्गत वेगळ्या प्रोसेसमध्ये म्हणजे एम एच टी सीईटीच्या अंतर्गत वेगळ्याच प्रोसेसमध्ये भरल्या जातात. त्याची रजिस्ट्रेशन फीस, त्याचं सिक्युरिटी डिपॉझिट वेगळं असतं, त्याचं रजिस्ट्रेशन वेगळं असतं, त्याचं मेरिट वेगळं असतं आणि पंच्याऐंशी टक्क्यापेक्षा ते मेरिट थोडं कमी लागतं. त्याच्यामुळं तो एक विद्यार्थी आणि पालकांसाठी एक ऑप्शन आहे की आपण बी एम एसला ह्या सिरीजमधून आपलं ह्या प्रोसेसमधून आपण ऍडमिशन घेऊ शकतो. आता मी तुम्हाला सांगितलं की स्टेट कोट्यामध्ये पंच्याऐंशी पंधरा टक्के पंधरा टक्के आयक्यूचं असतं. विद्यार्थी व पालक मित्र हो, मी तुम्हाला बोलतानाच म्हणलं की तुमची फसवणूक कुठं होते हे मी तुम्हाला सांगू शकतो आता. तर विद्यार्थी व पालक मित्र हो, पंच्याऐंशी टक्के जी काही तुमची प्रोसेस आहे त्यामध्ये तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचं पूर्णपणे बेनिफिट हे शंभर टक्के भेटतंच. काही कॉलेजेस कदाचित तुम्हाला ऍडमिशन घेते वेळेस सांगतील की तुम्ही जनरल कॅटेगरीची ओपनची फीस भरा, काही हरकत नाही, तुम्ही भरू शकता. पण तुमचं उत्पन्न, तुमचे कागदपत्र जर ओके असतील तर नॉन क्रिमिनल असेल, इन्कम ओके असेल, तुमची caste certificate validity non criminal जर ओके असेल, विदिन अ डेट्स असेल तर तुम्ही महाडीबीटी वरती तुमची स्कॉलरशिप अप्लाय करून तुमच्या कॅटेगरीचं जे काही बेनिफिट आहे ते तुम्ही शंभर टक्के मिळू शकता. जरी तुम्ही फुल फीस भरली तर तुम्ही तीन महिन्यानंतर कॉलेज तुमचं ती स्कॉलरशिपचा फॉर्म भरून घेतं. आता ह्याच प्रोसेसचा दुसरा भाग म्हणजे कुठला तर I Q. I Q म्हणजे काय? इन्स्टिट्यूट कोटा. हे तीन ते चार वर्षापूर्वी काय होतं? मॅनेजमेंट कोटा, म्हणजे तुम्ही डायरेक्ट कॉलेजला जाऊन अप्रोच व्हायचं, तिथं तुम्ही तुमची काही जी कॉलेजची तुमची डील असेल ते तुमची सर्टन अमाऊंट तुम्ही कॉलेजला द्यायची, कॉलेज त्या पद्धतीने तुमची चॉईस फिलिंग करायचं, भले तुम्हाला मार्क जस्ट इलिजिबल असेल तरी कॉलेज तुम्हाला घ्यायचं. ही प्रोसेस दोन तीन वर्षापूर्वी चालायची, बट लास्ट थ्री इयर्स he process कोण कंडक्ट करताय तर एम एच टी सीईटीच्या अंतर्गतच ही इन्स्टिट्यूट कोटा, मॅनेजमेंट कोटाला यांनी नाव काय दिलं तर इन्स्टिट्यूट कोटा नाव दिलं. इन्स्टिट्यूट कोट्यामध्ये तुमचं ऍडमिशन केलं जातं. इन्स्टिट्यूट कोट्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट विद्यार्थी पालक मित्र लक्षात घ्या, इथं तुम्हाला पेमेंट शीटवर जावं लागतं, म्हणजे मॅनेजमेंट मॅनेजमेंटसाठी जावं लागतं. मॅनेजमेंटमध्ये जाताय म्हणजे याचा अर्थ काय, तुम्ही पैसा भरताय म्हणून तुम्हाला पैसे मार्क कमी आहेत म्हणून तुम्ही लागताय का, तर असं बिलकुल होत नाही. याच्यासाठी हे एक प्रकारचं मेरिट लागलं जातं, मेरिटनुसारच तुम्हाला ऍडमिशन भेटलं जातं. काही विद्या काही एजंट लोक काय सांगतात पालकाला आणि विद्यार्थ्याला, मी तुझं ह्या कॉलेजला ऍडमिशन करू, ह्या त्या कॉलेजला ऍडमिशन करू, इतके पैसे लागतात तितके पैसे लागतात, तर तसं काही नाही विद्यार्थी पालक मित्र. हा पॉइंट महत्वाचा लक्षात ठेवा तुम्ही की तुम्हाला I Q मध्ये लागल्यानंतर जी काही बेसिक जनरलची फीस आहे, म्हणजे ओपन कॅटेगरीची जी काही फीस आहे त्याच्या तीन पट फीस तुम्हाला लिगली द्यावी लागते. कुठं? I Q कोट्यामध्ये तुम्ही लागल्याच्या नंतर. पण काही काही एजंट लोक पालकाला आणि विद्यार्थ्याला त्यांच्या गोड बोलीतनं बळी पाडतात आणि काय सांगतात की तुमचे ऍडमिशन तिथं एवढ्यामध्ये होते, आम्ही तिथं मॅनेज करून तुम्हाला दहा रुपये कमी करून, वीस रुपये कमी करून, एक सर्टन अमाऊंट कमी करून तुम्हाला लावून देतो. तर तसं नाही पालक मित्र, तुम्ही एखादा चांगला काउन्सिलर नेमवा, त्याच्याकडे तुम्ही काउन्सिलिंग लावा. तुम्ही क्लासेसला एवढे मोठे पैसे भरलेले असतात, काउन्सिलर एखादा काउन्सिलर असेल त्याची काही थोडीफार फीस असेल भरा, ज्याला नॉलेज आहे अशाच काउन्सिलरकडे लावा. असं कंपल्शन नाही की तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय म्हणून माझ्याचकडेच काउन्सिलिंग लावायला पाहिजे, असं बिलकुल नाही. ज्याच्याकडे तुम्हाला नॉलेज भेटेल त्याच्याकडनं तुम्ही ते प्रॉपरली त्याच्याकडे काउन्सिलिंग लावा. आयक्यू मध्ये तीन पट फीस द्यावी लागते, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला कुठलाही एक रुपया आगाऊ चार्ज द्यायला लागत नाही. आता ह्या दोन प्रोसेस झाल्या. आता तिसरी प्रोसेस म्हणजे कुठली? एम एच टी सीईटीच्या अंतर्गत ऑल इंडिया कोटा, म्हणजे जे काही पंच्याऐंशी टक्के जागा आहेत ना त्याच्यामध्ये तुम्हाला परत पंधरा टक्के जागा हे ए I कोटीमध्ये ए आय क्यूच्या कोट्यामध्ये किंवा प्रोसेसमधनं एम एच टी टीच्या अंतर्गत भरल्या जातात. याला काय म्हणायचं? ओपन स्टेट कोटा. आणि हा कोणासाठी? Those person who are belonging to Maharashtra state domicile, फक्त त्याच मुलांसाठी. अदरवाईज जे मुलं बाहेरचे आहेत पण they are completing their twelfth twelfth program in Maharashtra state, ते मुलं त्यांचे प्रोग्राम महाराष्ट्रामध्ये झाले आणि त्यांचं डोमेसाईल इथलं असेल तर ते पण करू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही.
तर त्या प्रोसेसमध्ये काय आहे, तर तुम्हाला फक्त पाच कॅटेगरीमध्ये सीट्स भेटल्या जातात. तर कुठल्या भेटल्या जातात? General, E W S, O B C, S C, S T, same like double A triple C, same like double A triple C. ह्याच पंधरा टक्क्यामध्ये स्टेटच्या तुम्हाला ह्या जागा दिल्या जातात. यामध्ये तुम्हाला डिसएडव्हान्टेज काय आहे, तर तुम्हाला कॉलेजला फीस ही जनरल कॅटेगरीची भरावी लागते. त्याच्यानंतर तुम्ही स्टेटला सपोज एस बी सी असाल, एस सी बी सी असाल किंवा एस सी असाल, एन टी असाल, व्ही जे असाल, तर हे तुम्ही सेंट्रलमध्ये ओबीसी, तर तिथं तुम्हाला ओबीसीचंच बेनिफिट भेटतं. कॉलेजवाले कदाचित तुम्हाला सेंट्रलचं तुम्हाला ओबीसी सर्टिफिकेट दिल्याच्या नंतर सर्टिफिकेट वापरत आपण उद्या व्हिडिओ बनवणार आहोत की कुठल्या कोर्सला, कुठल्या पिरियडला कुठलं सर्टिफिकेट बनायचे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बनवणारच आहोत. तर याच्यात तुम्ही काय करायचे की तुम्ही पूर्ण फीस भरले भरून घेऊन जातो तुम्हाला कॉलेज. तीन महिन्यानंतर तुम्ही स्कॉलरशिपला अप्लाय करायचं. त्याच्यात तुम्हाला सेंट्रलच्या कॅटेगरीला ज्या तुम्ही बिलॉंग करता त्या कॅटेगरीचं तुम्हाला बेनिफिट भेटतं, त्या पद्धतीत तुम्हाला स्कॉलरशिप भेटते, ती तुम्हाला भेटून जाते. तुम्हाला ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये एक गोष्ट लक्षात आली का विद्यार्थी पालक मित्र, आयक्यू कोट्यामध्ये तुमची फसवणूक कशी होते हे मी तुम्हाला सांगितलंय. चला यानंतर आता दुसरी प्रोसेस काय आहे. आता तुमची नीटची एक्झाम झाली चार तारखेला. बरेचसे पालक अजून स्वतः कोणाला विचारलं की मार्क किती पडतायत, काय पडतायत, पेपर कसा गेलाय, पेपर अवघड गेला हा शब्द तर कॉमन झालाय, मार्क विचारला तर कोणी सांगत नाही. पण काही विद्यार्थ्यांना जर बीएमएसच करायचं असेल तर त्यांना दुसरं ऑप्शन म्हणजे काय आहे, तर कर्नाटका स्टेट आहे, दुसरं मध्य प्रदेश स्टेट आहे, तिसरं युपी स्टेट आहे, चौथं पंजाब स्टेट आहे, केरळ स्टेट आहे, तामिळनाडू आहे. असे वेगवेगळे स्टेट आहेत जे ओपन आहेत आयुर्वेदासाठी, ते त्यांच्या प्रायव्हेट प्रोसेसमध्ये, त्यांच्या इंडिव्हिज्युअल प्रोसेसमध्ये जाऊ शकतात. तर आपल्या महाराष्ट्राचा विद्यार्थी कुठे प्रेफर करतो जास्त, तर मध्य प्रदेश आणि कर्नाटक. तर मध्य प्रदेशमधील एक गोष्ट लक्षात घ्या, मध्य प्रदेशच्या ऍडमिशनसाठी तुम्हाला पावलो पावली एजंट भेटले जातात विद्यार्थी पालक मित्र. ह्या अदर स्टेटच्या ऍडमिशन प्रोसेसमध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थी आणि पालक फसला जातो. सगळ्याच गोष्टीला तुमच्या पैशालाही तुम्ही फसले जातात, तुमच्या रँकनुसार तुम्हाला कॉलेज चांगलं भेटते तिथेही तुम्ही फसले जातात. कारण की प्रत्येकाचे कुठं ना कुठेतरी धागेदोरे असतात, ते त्यांचं कॉलेज सांगून रिकामे होऊन जातात. ते त्यांच्याकडनं तुम्हाला सांगतात तुमच्याकडनं मॅनेजमेंटमध्ये पैसे घेतलेत आम्ही, पण कॉलेजवाले तसं पैसे घेत नाहीत विद्यार्थी पालक मित्र. त्याच्यासाठी तुम्हाला मेरिटमधूनच ऍडमिशन भेटलं जातं. आता एमपी स्टेटमध्ये एमपी स्टेटमध्ये दोन कॅटेगरीमध्ये ऍडमिशन होतात. एक म्हणजे कुठलं तर स्टेट, त्यांच्या स्टेट कोटा एक असतो आणि दुसरा असतो त्यांचा ए I Q state quota. तर त्यांच्या स्टेट कोट्यामध्ये काय असतं की त्यांच्या डोमिसाईलची मुलं असतात, बट आपणही म्हणजे अदर स्टेटची मुलंही तिथं पार्टिसिपेट स्टेट कोट्यामधनं करू शकतो. पॅरलली तुमच्या त्यांच्या मेरिटला तुमचे मार्क आले पाहिजे. सेकंड कुठला ए I quota. A I Q कोट्यासाठी काय ओपन स्टेटमध्ये बाहेरच्या स्टेटचे मुलं तिथं ऍडमिशन घेऊ शकतात. तर विद्यार्थी पालक मित्र एक गोष्ट लक्षात ठेवा, तिथं तुम्हाला सेफ म्हणजे सेफ चांगल्या स्कोर म्हणजे कुठल्या मार्कवर तुम्ही तिथे ऍडमिशन घ्यायला सेफ असाल तर तो म्हणजे तुम्ही दोनशे पन्नास दोनशे तीसच्या पुढे जर तुम्हाला स्कोर असेल तर तुम्ही प्रॉपरली सेफ तिथं तुम्हाला round through admission all India quota स्टेटच्या एमपीच्या याच्यात तुम्हाला ते ऍडमिशन भेटलं जाऊ शकतं. पण एक गोष्ट ठेवा, लक्षात ठेवा की तिथली जी फीस आहे एक लाख नव्वद हजार ते तीन लाख दहा हजार पर्यंत कॉलेजच्या प्रति वेगवेगळ्या कॉलेजची फीस आहे. तर एमपी मध्ये किती कॉलेज आहेत टोटल? टोटल कॉलेज आहेत बावीस प्लस. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की इथं तुम्हाला कोणत्याही प्रकारचं डोनेशन द्यायचं नाही. इव्हन तुम्ही डिरेक्टली कुठल्या कॉलेजला जाऊन आलात, तिथेही तुम्हाला सांगितलं की आम्ही ऍडमिशन करणार आहोत, असं करणार आहोत, तर ते क्लिअर सांगतात की एखादा तुम्ही काउन्सिलरकडनं तुमची प्रोसेस करून घ्या, बट कुठल्या एजंट मार्फत येऊ नका, तुमचं नुकसान नक्की होणार, कारण कॉलेज एक रुपयाही घेत नाही विद्यार्थी पालक मित्र. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो मी. याच्यासाठी तुम्ही काय आहे तर तुमचं रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर तुम्ही जे काही डॉक्युमेंट अपलोड करणार आहात तुमचे, ते डॉक्युमेंट तुम्हाला बिफोर प्रोसेस म्हणजे आफ्टर रजिस्ट्रेशन बिफोर प्रोसेस त्यांनी एक तारीख दिलेली असते, त्या तारखेला तुम्ही त्यांनी ज्यांचे काही सेंटर दिलेले असतील तुमच्या नियर बाय गावापासून जे काही एमपीचं सेंटर असेल तिथं तुम्ही ते डॉक्युमेंट जाऊन व्हेरीफाय करायचे. जर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरीफाय नाही केले तर तुम्ही प्रोसेसला जाऊ शकत नाही, तुमच्या रजिस्ट्रेशनचा काही अर्थ नाही. याच्याबद्दल ज्यावेळेस आपण एमपीची प्रोसेस चालू होतो त्याचा सविस्तर व्हिडिओ आपण त्यावेळेस टाकू. आता येऊया दुसऱ्या आपल्या म्हणजे दक्षिणात्य स्टेटकडे जिथे विद्यार्थी जास्त प्रेफर करतात, ते म्हणजे कुठलं तर कर्नाटक स्टेट. कर्नाटक स्टेटमध्ये टोटल एकोणनव्वद कॉलेजेस आहेत. काही कॉलेजचं आपण कुठल्या कॉलेजला नाव ठेवत नाहीत, काही कॉलेजचं रेप्युटेशन असं आहे की त्यांचं बऱ्याच वेळेस परमिशन नसते पण ते ऍडमिशन घेऊन टाकतात, विद्यार्थी फसले जातात. कॉलेजचे पॅकेजेस वेगवेगळे, तुम्ही म्हणजे व्हरायटी नंबर ऑफ पॅकेजेस तुमच्याकडे येऊ शकतात. तुम्ही कुणाला विचारलं प्रत्येक माणूस वेगवेगळा तुम्हाला पॅकेज सांगू शकतो. कर्नाटकमध्ये टोटल एकोणनव्वद कॉलेजेस आहेत. त्या कॉलेजचे ऍडमिशन हे तीन प्रकारे घेतले जातात. एक म्हणजे कुठलं तर त्यांचं घेतलं जातं A I P all India quota. तर ऑल इंडिया कोट्यासाठी फीस किती आहे त्यांची दोन लाख पन्नास हजार सातशे पन्नास रुपये, म्हणजे अडीच लाख रुपये आपण फीस धरू, मोठा मोठी दोन लाख एकावन्न हजार रुपये फीस आहे. त्याच्यासाठी मेरिट काय लागतं तर जे मेरिट आपल्या महाराष्ट्र स्टेटच्या सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला मॅच करतं तर ते मेरिट कुठं लागतं तर तुमच्या कर्नाटकच्या ए आय कोट्याला. दुसरं त्यांचं ते कुठलं ऍडमिशन असतं तर ओपन म्हणजे मॅनेजमेंट सीटचं असतं. तर मॅनेजमेंट सीटला फीस किती असते तर चार लाख सातशे पन्नास म्हणजे चार लाख एक हजार धरू आपण फीस, त्या पद्धतीत त्याची फीस असते. त्याच्या व्यतिरिक्त कॉलेजवाला कुठलाही फीस चार्ज करत नाही, कारण की तुम्हाला चार लाख सातशे पन्नासचं चलन येतं. आणि तिसरं जे असतो तो एनआरआय कोटा, तर एनआरआय कोट्याला सहा लाख सातशे पन्नास असते. तर आपण मोठा मोठी कॅल्क्युलेशन जर केलं तर ऑल इंडिया कोट्याची फीस किती राहते दोन लाख पन्नास हजारांनी जर कॅल्क्युलेट केली तर साडे सव्वा अकरा ते साडे अकरा लाख रुपयाच्या मध्ये तुमची फीस जाते. मॅनेजमेंट कोट्याची फीस अठरा लाख रुपयाच्या आसपास जाते आणि एनआरआय कोट्याची सत्तावीस लाख फीस जाते. तर तुम्ही म्हणाल की सर महाराष्ट्रापेक्षा हे खूप महाग जात आहे, तर नाही, याच्यात एक दुसरा प्रकार असा आहे की तुम्हाला एखादं कॉलेज समजा एनआरआय कोट्या, म्हणजे आता एनआरआय कोट्याला किती मार्क्स लागतात, तर तुम्ही जस्ट इलिजिबल असाल. लास्ट इयरचे फॉर एक्झाम्पल आपण ओपन कॅटेगरीचे कोणते मार्क होते, तर एकशे चौसष्ट मार्क होते, तर एकशे चौसष्ट मार्कच्या मुलाला पण कॉलेज भेटलं आहे. त्याच्यानंतर ग्रॅज्युअली चेंज करत गेले की कट म्हणजे कट ऑफ कमी करत करत गेले तर एकशे बारा चौदा मार्कवाला पण विद्यार्थी आपल्याकडनं लागलेला आहे. तर हे सत्तावीस लाख तर तुम्ही पे करतायत का कॉलेजवर, घेतायत का? तर कॉलेजवाले तुम्ही द्यायला गेले तर घेतात, पण तुम्हाला ऍडमिशन पाहिजे तर कॉलेजवाले हे पॅकेज तुम्हाला ऍडजस्ट करून पंधरा सोळा लाख रुपयामध्ये देतात. तसंच तुमचं मॅनेजमेंटचंही जे काही तुमचं अठरा लाखाचं आहे ते तेरा चौदा लाख रुपयापर्यंत देतात, पण जे काही तुमचे ऑल इंडिया कोट्याचं जे काही सव्वा अकरा साडे लाख आहे ते पूर्ण घेतात. पण यामध्ये गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थी पालक मित्र, तुम्हाला मी आता सांगितलं की सत्तावीस लाखाचं पॅकेज पंधरा लाख रुपयापर्यंत भेटते किंवा सोळा लाख रुपयापर्यंत भेटते. तर हे कॉलेज तुम्ही अगोदरच त्यांना बोलवून त्यांची जी काही प्रोसेस असेल ती करावी. तुम्हाला कुठल्या कॉलेजला होत नसेल जाणं तर जे काही प्रॉपर तिथलं काउन्सिलिंग करणार एखादा काउन्सिलर असेल तर त्यांना तुम्ही भेटू शकता. तुम्हाला कुणी काउन्सिलर नसाल त्याच्याबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे जे नंबर दिले त्यांना फोन करून तुम्ही सविस्तर विचारू शकता. तर विद्यार्थी पालक मित्र, एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये आयक्यू कोट्यामध्ये तुम्ही कुठल्या प्रकारे फसले जाऊ शकता त्याच्याबद्दलची माहिती तुम्ही मला विचारू शकता. एमपी मध्ये तुमच्याबद्दल तुमच्यासोबत काही स्कॅम होऊ शकतो किंवा कर्नाटकमध्ये ह्या सर्व गोष्टी तुम्ही विचारू शकता. पण एमपी आणि कर्नाटकमध्ये लागण्यासाठी तुम्हाला इलिजिबिलिटी क्रायटेरिया हा ओपनचा लागतो, तुमच्या कॅटेगरीचा क्रायटेरिया चालत नसतो. एखादा एजंट तुम्हाला जर म्हणत असेल की आम्ही ओबीसीच्या मार्कवर, तर होत नाहीये. ही लिगल गोष्ट आहे की तुम्ही अदर स्टेटला ओपनमध्ये जातात, तो ओपनचाच क्रायटेरिया तुम्हाला नीटच्या इलिजिबिलिटीचा फुलफिल करावा लागेल. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला फीसमध्ये कुठल्याही प्रकारचं डोनेशन स्कॉलरशिप याच्यामध्ये भेटत नाही, तुम्ही टोटली ओपन कॅटेगरीमध्ये जातात. तर मी अपेक्षा करतो विद्यार्थी पालक मित्र, हा जो काही बीएमएसचा आयुषचा मी तुम्हाला आज जी काही माहिती सांगितली त्याचा जो काही तुम्हाला व्हिडिओ पाठवला आहे हा नक्कीच तुम्हाला माहिती पूर्ण असेल अशी मी अपेक्षा करतो. आणि हे जे काही मॅनेजमेंट बद्दल तुम्हाला जे काही फसवेगिरी होती त्याच्याबद्दल कसलाही प्रश्न असेल तर तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फोन आहे त्याची त्याच्यावर फोन करून विचारू शकता किंवा व्हॉट्सअपची जी काही ग्रुपची लिंक आहे त्याच्यावरती तुम्ही जॉईन होऊन आमच्या ग्रुपला जॉईन करू शकता, त्याच्या जेणेकरून तुम्हाला प्रत्येक माहिती भेटू शकेल. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करू की M H T C E T साठी कॅटेगरी वाईज डॉक्युमेंट कुठले लागतात, ऑल इंडिया कोट्यासाठी कुठले लागतात, तसेच की अदर स्टेटसाठी कुठले कुठले लागणार आहेत याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आमची पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे. पेड काउन्सिलिंगसाठी जे काही आमच्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही फोन करून विचारू शकता. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहेत त्याच्यातूनही तुम्ही सगळी माहिती घेऊन सगळी त्याची माहिती घेऊ शकता. अपेक्षा करतो हा व्हिडिओ आवडला असेल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट विषया विषयावरती चर्चा करताना. तुर्तास आज इथंच थांबतो, रजा घेतो आपली. धन्यवाद.